नमस्कार. नमोचा सातवा हप्ता अखेर सोमवारी जमा होणार अशी माहिती आता राज्य सरकारने दिलेली आहे. पेरणीआधीच शेतकऱ्यांना फुलना फुलाची पाकळीमधून मदत होणार आहे. नमोचा सातवा हप्ता सोमवारी जमा होणार असून किती वाजता जमा होणार आहे, त्याचा काय आहे पुरावा, जी आर आलेला आहे का, ही संपूर्ण माहिती पाहूयात आपण व्हिडिओच्या माध्यमातून. त्याचबरोबर सोमवारी किती वाजता हप्ता जमा होणार आहे आपण हे सुद्धा पाहणारच असून सातव्या हप्त्याअंतर्गत शेतकऱ्यांना दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये आधार शेतकऱ्यांच्या डी बी टी संलग्न बँक खात्यात थेट जमा होणार असून अशी माहिती आता मुख्यमंत्री कार्यालयाकडूनच जमा करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमोचा सहावा हप्ता पात्र असून देखील अनेक शेतकऱ्यांना जमा झालेलाच नाही, पण आता नमोचा सातवा हप्ता थेट शेतकऱ्यांना चार हजार रुपये वितरित केले जाणार आहे. नमोचा सहावा हप्ता मिळायचा असेल आणि सातवाही हप्ता मिळायचा असेल तर शेतकरी बांधवांनी आपली I D म्हणजेच शेतकरी ओळखपत्र काढून घेणे आवश्यक आहे. तसेच मोबाईल नंबर बँक खाते लिंक करून घेऊन आपली के वाय सी झाली नसेल तर के वाय सी करून घेणे. म्हणजे नमोचा सातवा हप्ता आता सोमवारी अकरा वाजता शासनाच्या मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाणार असून लागलीच चार जून रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेल्याची माहिती आता मुख्यमंत्र्यांकडून मिळालेली आहे. तर अशाच बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.